म्हणजे
या मायला
नीट बोलायचं, शिवी द्यायची नाही.
ए, द्या माय.
अय, परत तसं. अय, तू काय करणार आहे? ए, तू काय करणार आहे? ए, डोकं गरम करायचं नाही तुला सांगतो. ए, तू काय करणार? ए, तू काय करणार? ए, तू काय करणार? काय करणार तू? ए, तू काय करणार आहे?
होय.
तिथं काय? तिथं काय?
काय करतो? हा. ऐ, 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 अरे वा. बॅग काढला का काय ह्यो? काय झालं?
काय झालं? अरे असंच पाठीमागाचा. अरे काय करू? एक कळशीवरून पाणी आण. कशासाठी? एवढं रान उधार.
अरे काय करायला लागलंय रे काय? ए बाई, चल काढ कपडे काढ.
कशाला? ए, तू काय करणार? ए, तू काय करणार आहे?
जाऊ दे ए बाई.
ए, तू काय करणार? डोकं गरम करायला तुला सांगते. ए, तोंडाच्या. ए, झवडबाईच्या. ए, काय करणार आहेस रे तू? ए, काय करणार आहे तू? हा, काय करणार आहे? काय?
असंच तासगाव तासगाव पोलीस स्टेशनला जाईल.
तासगावला कशासाठी?
हा, तुझ्या नावाची कंप्लेंट करीन.
माझ्या काय म्हणून करणार आहे?
मग साहेबाला म्हणाल, साहेब साहेब मी वयात नसताना बाईना माझ्यावर बलात्कार केला.
अरे ए, ए, रानउंडकीची हा बलात्कार करायला आलाय काय?
बाई बाई गपके.
गपकी गपकी लावलाय तुम्ही?
एवढे एवढे काय केले ना लागले.
काय एवढं एवढं काय बोलताय? कसं बघितलं ना?
बोलू दे की आपलंच पोरग आहे.
काय बोलू दे की. ए, काय हो मारणार आहे, हो मारणार आहे.
कशी मारणार आहे? ए बाई, मारलं मारलं चालेल.
काय चालेल?
हे माझे पडले.
म्हणजे तुला मारला चालेल, तुझ्या मित्राला हात लावला. हे बघ, काय करणार आहे?
ए, होय, अरे राहू दे बाबा.
अजिबात देऊ नका, मी आहे.
अरे काय
नाशिकून त्यासारखं चाकू काढ चाकू.
ए!
नको नको, किस तोडू किस तोडू.
काय हो मारणार आहे, हो मारणार,
फक्त त्याला हातच लाव.
राहू दे.
बाई, तू अजिबात देऊ नका, मी आहे.
हा
हो मारणार आहे.
फक्त त्याला हातच लाव.
राहू दे.
काय इथं बिटक बेने राहू द्या राहू द्या राहू द्या म्हणतोय, मार मारलं बाईनं मारून मारून छाताड हात घालवलं. मारत नव्हती बाई, गोंजरत होती. या इथं तुझे मी
तो गावातला आमच्या लय डेंजर माणूस आहे.
असं रे दादा,
ए, तुमच्या गावात डेंजर असेल, आम्हाला काय करायचंय?
त्याच्या नादाला कोण लागत नाही.
का त्याला तर राग आला स्वतःच खातय का?
त्याला जर राग आला तर कुत्र्याला गो खाऊन देत नाही.
जाऊ द्या बाई, तुम्ही तरी किती तन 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 करताय.
म्हणजे काय असू दे की.
असू दे की लहान लेकरू आहे,
अरे लहान लेकरू आहे बाई.
असू द्या, कानात काडी घातल्यासारखं होईल.
काय काय होईल?
वाळा वाळा वाळा.
तुम्ही बी बोलताना जरा विचार करून बोलत जावा.
काय झालं?
काय करणार आहात तुम्ही? का तुम्ही काय करणार आहे?
काय काय वाईट हा वाईट बोललो का?
मग कानात काडी घातल्या का म्हणजे?
अहो लहान पोरग आहे,
अहो लहान असलं तर मोठा घास खाताय का ती?
खाऊ दे की, खाऊ दे, तुम्हाला बी तेवढंच बरं वाटत.
काय खाऊ दे की? काय आम्हाला नाही बरं वाटत.
जाऊ दे. अरे लय वातडपणा बाईनं लय चढील बोलायचं नसतंय.
गाड्यानं बी लय तरी बोलायचं नसतोय.
अहो गडी चढील असतोय, बाई पडील असते.
गडीला काय तिकडं पडा की जाऊन द्या उकरण्या बिकरण्या तिथं काय जाऊ द्या.
जाऊ द्या बाई, येडे वाकडे काहीतरी शब्द बोललं तुम्ही तरी कशाला वाईट वंगाळ करून घेताय?
हा काय
आम्हाला कार्यक्रम ठरवायचा होता आणि तुम्ही तर ते सगळे खाणी सुमारे काढायला लागले.
बर. अहो मग तुम्ही बोलताय, मग आम्ही काय काय बसून ऐकायचं तुमचं?
जाऊ दे की किती ताण ताण करते, केस तुटतील.
ए!
अगं केस तुटतील की.
कशाची?
बरं आतापर्यंत झाले गाणे आम्हाला आवडले, त्याच्याबद्दल वाद नाही.
बर मग हा कशाला?
असेच गाणे होऊ द्या, म्हणजे आम्ही तुम्हाला ठरवू कार्यक्रम न्यायचा आहे आम्हाला.
म्हणजे तुमच्या गावाला कार्यक्रम न्यायचा आहे काय?
आणि गावकऱ्यांनी सांगितलंय हा एकच बाई घेऊन या.
तुमच्या बाळाने केलं होतं का?
का
अहो तमाशाला बाई का सी का दहा बारा लेडीज असत्यात,
काय बायाने वर्गणी द्यायचं बंद केलंय.
म्हणून एकच बाई न्यायची.
बाया म्हणल्या आमच्यासाठी आहे का काय तमाशा, तुम्ही गडी बापाय बसणार, मग बायासाठी काय आहे?
हा बर होय.
आम्ही छोटस एक नाटक बसवलेलं आहे, एक पात्री नाटक आहे, एक पात्री, त्यात तुम्ही काम करणार का?
नाटक बसवले कसलं? बर बर बर. हो करणार ना.
नाटकाचं नाव आहे खुट्टा,
काय आता हा खुट्टा?
जात्याचा खुट्टा.
बर
पहिले काय होते, असं दळायचे, पाटे पाटे उठायचे, लाईट नव्हती.
काय होतंय? चला हा बर हो हो
हा हा कौटुंबिक लाईट नव्हती, मिक्सर नव्हते, हा तेवढं हिटर चाल हिटर चालायचं तेवढं.
बर. लाईटी नसायच्या, नव्हतं नव्हतं, जात्यावर दळायचे. कशाला? पाणी तापवायला.
आणि का तर जात्यात आहे तर तीन पहिले तर दळण आहे,
हो हा म्हणजे तीन पायल्याचं दळण दळायचं.
ते तुम्हाला एकटीला दळायचंय,
अगं बाई तीन पायल्याचं दळण मी एकटी दळायचं.
त्यासाठी ववी म्हणायची, ववी म्हणायची, ववी.
ववी म्हणायची म्हणायची. बर बर.
आता बोलायचं बाद बोलायचे कडे. अरे काय काय असं व्हायला लागले की डोंगरात बोट घाल माझ्यावर.
हा ए!
तर बोलाचा भात बोलाचा भात बोलायची कडी करायची.
कसे?
ही खालची तळी, ही वरची, खालची गप पडती वरची वळवळती फिरते हो.
ही खालची तळी, ही वरची. का बरं? हा म्हणजे फिर असं ही दळायला.
आणि ह्यो खुट्टा जरा खुट्टा सोडायचा नाही, नाहीतर जातावर पडणार.
ह्यो खुट्टा धरायचा, धरला. बर, कशाला?
करू का सुरुवात? ओवी म्हणायला.
हा म्हणायला.
यो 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 जरा
हा हा ऐ, असं काय करताय?
खोटं जरा की खोटं जरा.
हा धरला.
हा मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं बांग दिली,
कोंबड्यानं बांग दिली.
उसात भोंगळी झोपत.
अय अय, काय तुम्हाला काय बोलावा हेच मला काय कळाना.
काय झालं? काय काय म्हणलो?
काय म्हणला तुम्ही आता? ऊसाचं भोंगळी झोपती, भोंगळी का सुपात जोंधळ गोळी ती?
ऊसात हे हे लिहिलंय, मला काही दिसलंच नाही अक्षर.
अहो नीट म्हणा.
सोपं वय
हा सुपात जोंधळ गोळी ते.
जरा. मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं बांग दिली, कोंबड्यानं बांग दिली, तुपात जोंधळ घोळीते, आई तुपात जोंधळ घोळीते, तुपात जोंधळ घोळीते, तुपात जोंधळ घोळीते. अरे धर ना हे बाई, अगं घाईला आलंय खूप.
काय झालंय तुम्हाला? काय घायला आले?
हो दळण घाईला आले.
दळणाचं नाव घ्या ना. घायला आले म्हणजे काय म्हणताय घायला आले?
घाईला कुठं सोडायचं नाही.
बर हा
आता हे झालं बाबा, या तुमच्या गडबडीत अडीच पाहिल्या होतं, ते दोन पाहिल्या झाले, आदोली राहिले.
हा दोन पाहिले झाले, आधुलीवर राहिले.
जरा माझ्या नवऱ्याच जात जरा ना बाई,
हा काय म्हणला आता तुम्ही? बोलता बोलता राव काय वीस काढले तोंडाकडे, कसं बोलताय सा?
काय झालं?
हा काय म्हणला तुम्ही? माझ्या नवऱ्याचं जात ओवी आहे वे.
ओवी आहे ओवी म्हणा. माझ्या नवऱ्याच जात, माझ्या नवऱ्याच जात, नाही दुसरं कुणाच जात.
माझ्या दुसरं कुणाचं जात? काय बोलताय हो तुम्ही?
काय झालं?
हा मग आता काय म्हणला?
काय झालं? काय
नाही दुसऱ्याचं कुणाचं जात
तुमचं अवघड वाटलं काय?
नाही तर काय हो?
तुमच्या आई वडिलाकडनं तुम्ही लग्न करून इथं आला.
हो आले ना.
लग्न आल्यानंतर इथं कारभार कुणाच्या नावाचा असतो बाबा? म्हणजे कुणाचा हक्क चालतो?
नवऱ्याचा.
नवऱ्याचा.
हो.
आम्ही जर चार पाहुणे पाहुणे आलो, हे घर कुणाचं आहे?
हा माझ्या नवऱ्याचा.
हे सामान कुणाचं आहे?
माझ्या नवऱ्याचा.
हे पलंग कुणाचं आहे?
माझ्या नवऱ्याचा.
हे कोपऱ्यात पडले की कुणाचं आहे?
माझ्या नवऱ्याचा.
काय आहे?
ट्रिपल सेट आहे.
आणि हे जात कुणाचं आहे?
माझ्या नवऱ्याचं.
कुणाचं?
नवऱ्याचं जात.
काय कामचं जात? जाऊ दे, मराठी भाषेत. बरं, आम्हाला गाणी ऐकवा, नंतर आपण ठरवूया.
काय कार्यक्रम ठरवला तुमच्या.
चला कार्यक्रम ठरवायचा.